नमस्कार मंडळी, कसं काय, मजेत आहात ना मंडळी? मी आज आलेली आहे वर्षा बंगल्यावर मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी आणि मुख्यमंत्र्यांनी खास आग्रहाचं आमंत्रण दिलेले आहे बाप्पाच्या दर्शनासाठी. चला तर सुरुवात करूया, या मंडळी माझ्यासोबत.
ओम नमः पार्वती पतये. हर हर महादेव हर. ओम गंगणपतये नमः. आज के आनंद की मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. सुख करता है दुःख.
बाप्पाचे दर्शन झालेले आहे, खूप छान वाटलं आणि आता सरांना भेटते. सगळ्यांना जेवढे मान्यवर आलेले आहेत त्या मान्यवरांना देखील भेटते. खांडवीपासून मी सुरुवात केली आहे खाण्याची. <laughs> मिनी बेक वडापाव छान दिसतोय, छान. आणि ही माझी मैत्रीण संगीता तरडे, ही पुण्याला राहते.
हाय.
आपला आवाज आपली सखी. तर आम्ही नेहमी अशा इव्हेंटलाच भेटत असतो, आजही भेट झाली, छान वाटलं.
जसा अ, रणजित रंजिताचा फूड ब्लॉगरचा जो ग्रुप आहे, म्हणजे आम्ही पण तिचे फॅन आहोत. आणि मी नेहमी मला हा प्रश्न पडतो, आता तुझ्या हातात जे म्हणजे पदार्थ आहे म्हणूनच म्हणते की प्रत्येक ठिकाणी जाऊन चिकन फिश एवढं खाते, तिला जातं कसं काय? म्हणजे रोज पाहून पाहून असं कंटाळा नाही येत का? नाही, म्हणजे ह्याला ह्याच्यासाठी फूडी असावं लागतं.
<laughs> बोला.
आणि आता रिसेंटली सचिनजींचं पाहिलं मी, मस्त.
हो हो, छान ना?
सचिनजींनी पहिलं रंजिता म्हणलं की असं केलं आणि त्यांनी सांगितलं मी फूडी म्हणल्यावर एकदम एक्सप्रेशन बदलले.
हो ना.
<laughs>
<laughs> हे किती छान आहे, आतमध्ये स्टफ केलेला आहे वडा आणि वरतून हा पाव आहे, किती छान. आणि मी ज्या ज्या इव्हेंटला असते तिकडे ऑलमोस्ट संगीता असतेच आणि संगीतासोबत तिचा मुलगा प्रसन्न देखील असतो बरं का. आणि प्रसन्नाला मी बघितलं की मग म्हणते की हां म्हणजे संगीता आहे. <laughs> Thank
ती आधीपासून follow करत होती काय, स्पेशली आई आणि
स्पेशली आई माझी.
हा अरे वा.
आईने मला सांगितलेलं, अगं ती बघत जा किती छान असते ती.
दोघी जणी.
ओवीला तुम्ही ते पापलेट वगैरे फ्राय करून द्यायचं ना, तेव्हापासूनची आई.
हो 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 हो. तर खाण्यामध्ये काय काय ते आता आपण बघूया. इथे तर फ्रुट्स आहेत आणि इथेच आहेत मस्तपैकी मोमोज, मोदक. ए मोदक आहेत, आहा किती छान. हम्म. Burmese curry with fresh noodles इथे आहे. हाँगकाँग स्टाईल दनदन नूडल्स पण आहेत. मापो टोफू, पापड, खारवड्या, अगदी सगळंच आहे. अरे वा, पुरी आहे, फुलका आहे, बाजरीची भाकरी आहे, चटणी आहे, ठेचा आहे, रायता आहे, हैदराबादी बिर्याणी. असा छान म्हणजे बिर्याणी असं ओपन केलं की इतका छान असा मस्त सुगंध सुटलाय ना, काय सांगू. पिठलं भात, ओ वा वा क्या बात आहे. सो हे आहे पिठलं इथे. सो बिर्याणी नसेल खायची, पिठलं भात खायची इच्छा आहे तर तुमची ही फरमाईश देखील इथे पूर्ण करण्यात आली आहे बघा. आणि इथे मस्त गरम गरम भात, टमाटर का कुट.
फेमस करा, बाकी काही नाही. तुमचे व्हिडिओज खूप बघतो आणि खूप तुमचा हे आहे.
<laughs>
माझी छोटी मुलगी तर खूप आहे, ओवीची खूप मोठी फॅन आहे.
अच्छा, thank you so much. आणि मला मदत करायला म्हणून thank you so much. <laughs> भरले छोले, कांदे आणि बटाटे, ओ क्या बात आहे.
येस येस
हो, पनीर पसंदा, हॉट केसरी जिलेबी आहे आणि जलेबी फाफडा.
ही जलेबी फाफडा
हा अच्छा, हे चाट काउंटर आहे बघा, इथून सगळे चाट काउंटर आहे.
आणि हे आहे चाट काउंटर. ही पालकपत्ती चाट आहे आणि ही पापडी चाट आहे.
पापडी चाट आहे.
तर तुम्ही दोन्ही टेस्ट करून बघा फक्त.
ओके, पालक पापडी चाट. हो. हम्म.
आणि आज तुम्ही बघायला बुफेवरती सगळे ब- बहुतांश सगळे महाराष्ट्रीयन डिशेस तुम्हाला बघायला भेटतात.
हो, बहुतांश मराठी.
जे आपल्यांना चाट हा प्रकार जास्त आवडतो, तर मुद्दा आम्ही चाट पण ठेवलेला आहे.
चाटवरती पुरेपूर अगदी जोर आहे बघा, पाणीपुरी वगैरे सगळंच आहे.
आणि सरांनी थोडं इन्सिस्ट केलं की थोडं साऊथ इंडियन पण असलं पाहिजे, म्हणून ते साऊथ इंडियन काउंटर पण चांगला आहे.
हा, अच्छा, अरे वा. कविता मेढेकर ताई आहेत माझ्यासोबत. ते तुम्हाला कसं वाटतंय आज आपण वर्षा बंगल्यावरती सगळे एकत्र आलेलो आहोत?
छान वाटतं. मी खरं सांगू, ही माझ्यासाठी खूप माझ्यासाठी हा मोठा मान आहे असं मला वाटतं.
हा,
थोडीशी हुरहुर होती, कारण असं कधी वर्षा बंगल्यावर मी कधी आले नव्हते. कुठल्या राजकारण्यांना भेटण्याची आमची तशी काही वेळ येत नाही. पण आज मुख्यमंत्र्यांकडनं इतकं प्रेमाचं आमंत्रण आल्यानंतर खूप मनापासून आनंद झाला आणि आज इथे आल्यानंतर आमची सगळे इंडस्ट्रीतली पण लोकं भेटतात, त्यामुळे छान वाटतं.
अरे वा, अगदी जोड्याने दोघं जण मस्त. कशी आहेस?
मस्त. लग्नानंतर आता भेटतेस.
कसा आहेस भावा?
मस्त मस्त मस्त.
लग्नानंतर.
हा, तुम्ही आलात ना घरी, मी केळवणाला बोलवलं, दोघ जण आलात, जेवून गेलात.
नाही, येणार येणार. आम्हाला वेळच. मग काय चाललंय?
आता मी प्रश्न विचारते की मग कधी येणार आहात दोघ जण?
येणार, लवकरच येणार आम्ही.
नाही बघ, त्यासाठी मी तुझ्या थोडंसं अजून जवळ आली आहे ठाण्यापर्यंत. हा, म्हणजे तुला एवढ्या लांब नको यायला.
ठाण्याला आलीस? बेस्ट, येतो पण एक दोन महिन्यात तुम्हाला नक्की ब्लॉग बघायला मिळेल आमचा. <laughs> नक्की मजा येईल लोकांना.
नाही तर तू नाही आलास तर मग मला क्षितिजाच्या हातचं जेवायला यावं लागेल.
ये. ते बेस्ट आहे,
है ना, ते बेस्ट राहील. हा, म्हणजे ही अशी वाट बघत बसू मी दोघांची, त्यापेक्षा मला राहू दे, मीच जाते जेवायला सरळ.
ते करूया आपण.
है ना?
ते बेस्ट आहे, हे बेस्ट आहे, हे हे करूया आपण आमच्या घरी जेवण.
कशी आहेस?
हाय, कशी आहेस?
आणि आपण आज पुन्हा भेटलो, सेकंड टाइम भेटलेलो आहोत नाही, तिसऱ्या वेळेस, तिसऱ्या वेळेस.
हो, I know, yes yes. कशी आहेस?
मस्त, छान छान, गोड दिसतेस.
छान दिसतेस. Same, see you around.
Same same same. कसं वाटतंय आज इथे आल्यावर वर्षा बंगल्यावर?
खूप मजा. दिस इज आता ही प्रथा झाली I think दरवर्षीची. सो I think माझं तिसरं वर्ष आहे. तो खूप मजा येते, आनंद वाटतो, कारण का एकतर गणपती अं, आणि माझा सगळ्यात आवडता सण आहे हा, आणि त्यानिमित्ताने म्हणजे साहेब बोलवतात, सगळ्यांची भेट होते आणि इंडस्ट्रीतले आम्ही सगळे असे अदरवाईज कामानिमित्त तर भेटतोच, पण अशी भेट म्हणजे आणखीन मजा येते.
हम्म.
गप्पा गोष्टी, खाणं पिणं आणि सगळी काळजी खूप छान घेतली जाते. सो नटून थटून सगळ्या जणी येतात, सगळे मित्रमैत्रिणी, खूप फोटोज. सो I think आपला कौटुंबिक एक सोहळा जसं असतो तसं दरवर्षीचं आता हे झालेलं आहे.
अरे वा, छान. बरेच जण कमेंट करून मला सांगतात की आम्ही the big फिशला गेलो होतो, छान वाटला.
येस, ॲब्सल्युटली.
कसा वाटला रिस्पॉन्स, कसा आला नंतर?
खूप छान. तुझ्या व्हिडिओ नंतर तर इतका अमाप रिस्पॉन्स आलाय की आता लवकरच तुझ्याबरोबर आणखीन एक व्हिडिओ करायचा आहे.
नक्की करूया, नक्की नक्की नक्की.
येस, <laughs> thank you Ranjita, thank you so much.
Done done. Okay dear, most welcome.
आणि रंजिता, मी तुला म्हणतो ना, खूप सॉलिड युट्यूब चॅनल आहे, खूप फॉलोअर्स आहेत.
नमस्कार, thank you so much. खूप छान वाटते सगळ्यांना एकत्र बघून, सगळ्यांना एकत्र हे तुम्ही आणलेलं आहात ते बघून खूप छान वाटतं. नाही, पण कसं वर्षा बंगल्यावरती जाण्याची प्रत्येकाचीच इच्छा असते आणि आज तुम्ही म्हणजे सगळ्यांनाच, हो ना, तीन वर्षांपासून सगळ्यांची इच्छा तुम्ही पूर्ण करताय, हे बघून खूप छान वाटतंय.
ती इच्छा तीन वर्षापासून पूर्ण करत आहेत साहेब.
कशा आहात?
हॅलो, कशी तू?
मस्त, एकदम छान. आज कसं वाटतंय वर्षा बंगल्यावर आल्यावर?
खूप भारी. अ, दुसरं वर्ष आहे मी येते आणि खूप छान वाटतं जेव्हा इकडून वर्षा बंगल्याकडनं आमंत्रण येतं. अ, खूप प्रेस्टिजियस मुमेंट असते सगळ्यांसाठी आणि असं गेट टुगेदरसारखं वाटतं. सगळी कलाकार मंडळी वेगवेगळी सगळी भेटत असतात, त्यामुळे छान वाटतं आणि अ, कलाकारांना अ, एक छान पद्धतीने ट्रीट केलं जातं याचंही सुख वाटतं.
हाय, कसं आहेस?
हॅलो, आहे बरं.
दरवर्षी येता वर्षा बंगल्यावर नाही का?
हो, मी येतो. मला असं वाटतं ना, गणपती बाप्पा हा विषय राजकारणाचा नव्हेच, हा कौटुंबिक सोहळा आहे. आणि सी एम साहेब आमच्या ठाण्याचे आहेत, मी ठाण्याचा आहे, आम्हाला फार अभिमान आहे आणि अ, त्यामुळे हा कौटुंबिक सोहळा आहे असंच मी म्हणतो.
हा. गौरव, तुझ्यासाठी आम्ही माहिती कधीपासून वाट बघतोय, म्हणलं आता गौरव येईल, आता गौरव येईल, आता गौरव येईल. कसं वाटतं आज सगळ्यांना एकत्र भेटून?
मस्त, खूपच आनंद होतो. एकतर शिंदे साहेब, नंतर श्रीकांतराव, खूप जुना परिचय. म्हणजे शिंदे साहेबांच्या अगदी सुरुवातीच्या काळापासून ओळखतोय मी, दिघे साहेब होते तेव्हापासून. आणि श्रीकांतरावांचं तर मी लग्नाला पण जेवून आलोय, त्याच्यामुळे तेवढे चांगले संबंध आहेत. आणि ह्या अशा प्रसंगामध्ये गणपतीच्या वेळेला सगळे कलाकार एकत्र भेटतात आणि एक एक आपल्याला म्हणतो ना की चैतन्य मिळतं, त्याच्यातला प्रकार आहे, आनंद आहे भरपूर.
आनंद वाटतो.
आम्ही गणपतीचे आशीर्वाद घेऊन इथे सगळ्या त्यांच्या कुटुंबियांसोबत आम्ही, तर हे अत्यंत विरळ आहे आणि मला वाटतं पुन्हा ते मुख्यमंत्री होतीलच, पण पुढे येणाऱ्या अनेक मुख्यमंत्र्यांकरता त्यांनी एक वस्तुपाठ घालून दिला आहे की सामान्यांमध्ये असं मिसळायचं असतं.
अगदी बरोबर. Thank you so much, खूप छान वाटलं भेटून. हॅलो, हाय, मस्त. बाकीची मंडळी कुठे आहे? हळूहळू येत आहेत, हळूहळू येत आहेत. <laughs> कशी आहेस तू बाळा? मस्त. ऐ, तुझे दात किती छान आहेत, किती मस्त चमकतायत. <laughs> छान, किती छान दिसत, मोत्यासारखे चमकतायत ग. मस्त. दादा पण आले बाहेर आहे. हो हो, Thank you.
Nice meeting you.
छान छान वाटलं. बाबू येते ना तू, उद्या ये, मम्माला राहू दे घरी.
Looking pretty as usual.
Thank you. कशा आहात?
छान.
एक गोड दिसतेस ग तू. कसं वाटतं सगळे एकत्र आलेले आहे आज इथे?
खूप छान वाटतं. या निमित्ताने अ, अनेक अ, आमचे मित्रमैत्रिणी भेटले आणि ऑफकोर्स मला इकडे येण्याचा मान मिळाला, या गोष्टीचा मला खूप आनंद आहे. बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
Thank you.
मंगलमय पावित्र्य असं एक पवित्र वातावरण आहे अख्ख्या बंगल्यात आणि ब- इतकं चांगलं आदरातिथ्य साहेबांच्या सगळ्या लोकांनी केलं, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार.
खूप छान वाटतंय आणि सगळ्यांना भेटून बऱ्याच दिवसानंतर बरेच जण आम्हाला भेटले इथे. छान इथलं वातावरणही खूप छान आहे. गणपतीचं दर्शन झालं आणि त्याच्यानंतर बरेच लोक भेटले, त्याच्यामुळे we are feeling really nice.
मस्त, एकदम छान.
छान करतेस तू.
Thank you so much.
You know C M साहेबांनी you know त्यांना पाहण्याचा, भेटण्याचा मला तरी पहिल्यांदा संधी मिळणार आहे. So I am very excited. This whole place, सगळे इंडस्ट्रीतले लोक, सो एक प्रकारे कुटुंब एकत्र आलं आहे असं वाटतं.
कमाल एक्सपिरियन्स आहे. गेटमध्ये पहिल्यांदा शिरायच्या आधीच धकधक धकधक होत, पण छान.
सेम सेम
आत आल्यानंतर सगळे आपले लोक दिसल्यानंतर खूप छान वाटलं.
कुटुंब म्हणजे काय असतं ते इथे आल्यावर समजलं. असं आपण म्हणतो ना, आपण म्हणू शकतो की एकत्र जेव्हा आपण सगळे येतो तेव्हा काय वाटतं, छान वाटतं आणि प्रचंड सकारात्मकता आहे.
क्या बात आहे. Thank you. दादा, कसं वाटतंय सगळ्यांना आज एकत्र भेटून?
खूप मस्त, चांगलं खाणं आहे, त्यामुळे मजा. आणि गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
आणि सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा, सगळ्यांना खूप काम मिळो.
तुम्ही असं घरी तुमची मुलगी येते.
हो, बरोबर.
I think you cook macaroni for
Yes yes right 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 perfect.
तुम्ही म्हटलं की ती वेजीज नाही खात तर
हो, मिक्स करून देते ते वेजेस त्याच्यामध्ये. परफेक्ट गेस केला त्यांनी.
असा एकही गावा खेड्यातनं प्रत्येक मनुष्य इथे येतो, त्याला नाश्ता पाणी होतो, भले विरोधक काही पण म्हणू देत, पण आलेल्या माणसाचा आदरातिथ्य साहेबांनी इतक्या प्रेमाने केलेलं आहे. त्याच्यामुळे वर्षा बंगला हा स्वतःचा बंगला असल्यासारखे लोक येत आहेत, त्यांना आपले मुख्यमंत्री आपले म्हणतात. आणि यावर्षी तर लाडकी बहीण योजनेचं अजून त्याच्यात चार छान केलेलेच आहे, त्यामुळे सगळ्या बहिणी पण आलेल्या आहेत.
हा माझा
अच्छा, हा नवसाचा नवसाचा.
हा नवसाचा. नवसाचा.
हे बघा, हे पण नवसाचे आहेत. माझाही नवरा नवसाचा.
हो, अरे वा, मी खूप मागितलेलं देवाकडे, खरंच मला चांगला मिळाला.
काय बघितला, नवसाचे खूपच जास्त चांगले असतात ना.
चांगले दिसतात.
असे करताय
हा, असं कसं नवरे चांगले दिसतात, त्यांना माहिती नाही बायका कशा आहेत.
हो ना. कसे आहात?
असे चित्रपट केले पाहिजेत आपण. मॅडम घरी बोलवतील जेवायला. छान झालं ते, मस्त
मोस्ट welcome, कधी या.
सुंदर झालं ते. मी तो व्हिडिओ पाहिला सर.
अच्छा, पाहिलेला?
त्याच्या
मस्त आहे, एकदम छान छान.
आलो मी काहीतरी घेतो.
नाही नाही, घ्या प्लीज. कशी आहेस? आणि ऍक्च्युली प्राजक्ताची स्माईल मला खूप जास्त आवडते आणि आता भेटून खूप इच्छा होती तुला भेटण्याची, जी आज पूर्ण झाली आहे.
Thank you.
आज सगळे इंडस्ट्रीमधले एकत्र आलेत, कसं वाटतं हे बघून?
खूप छान वाटतं आणि अशा अ, निमित्ताने तरी एकत्र येत आहेत सगळे लोक, याचा आनंद आहे.
आणि तू खरंच खूप गोड दिसते, मला असं तुला बघत राहावंसं वाटते.
Thank you.
<laughs> बी युनिक तर सगळेजणच ओळखतात तुला, ठीक आहे.
माहित नाही मला, ओळखतात का?
हो हो, ओळखतात, आम्ही तरी नक्कीच ओळखतो.
छान वाटते. मी माझी मॉम तुमचे व्लॉग पण बघते, व्हिडिओज बघते, खूप मस्त वाटतं.
गणपती बाप्पा उंदीर मामा की खाण्यापिण्याची सोय.
मोरया, जय. हे नाही माहित मला.
आणि पुढे फ्लाय विथ रणजित हा माझा स्लोगन आहे, माझ्या ट्रॅव्हल कंपनीचा स्लोगन आहे हा.
हे प्रमोशन
देखा देखा.
अरे वा, तर माझी मूवी येणार आता दोन महिन्यात.
हा हा.
नाव अजून बाहेर नाही आलाय कारण मला पण माहित नाही. थिएटर मध्ये बघायची आहे.
हार्दिक, सगळे आज इथे एकत्र भेटलेले आहेत, कसं वाटतं सगळ्यांना बघून एकत्र?
अ, खूप छान. खरं तर मला असं वाटतं की ॲक्च्युली सी एम साहेबांनी बोलवणं ही खरं तर खूप मोठी गोष्ट आहे. आणि आज मला असं वाटतं की अ, एकमेव असा माणूस आहे की आपले सी एम साहेब की ज्यांच्यामुळे आज मराठी कलाकारांना खूप वाव मिळतो. म्हणजे मला असं वाटतं की आपले मराठी कलाकार खूप ताकदीचे आहेतच, पण त्यांना सुद्धा अ, बॉलिवूडच्या बरोबरीने मान देऊन आज त्यांच्याबरोबर उभं केलं आणि जगात पोचवायचं काम ते करतात. आणि ऑफकोर्स कलाकारांसाठी गेट टुगेदर म्हणजे एक असतंच. आणि काही खूप छान आहे की बाप्पाच्या चरणी पुन्हा एकदा सगळे नव्याने सुरुवात करतील पुढच्या वर्षाची.
हा, कसे आहात?
तुम्ही एकदम मजेत.
मी मस्त, तुम्ही कसे आहात?
अहो, माझ्या देवाची कृपा,
बाप्पाची कृपा, बाप्पाची कृपा.
तुम्ही बरे आहात ना?
मस्त, एकदम छान.
की आपण महाराष्ट्रात राहतो, महाराष्ट्र आपली कर्मभूमी आहे, तर महाराष्ट्रात मराठी कलाकारांना प्राधान्य मिळणं गरजेचं आहे आणि ते मिळतंय याचा मला खूप आनंद आहे.
साहेब असतील, श्रीकांत असेल किंवा सगळेच खूप घरच्यासारखंच ट्रीट करतात. त्यामुळे वर्षावरचा पण गणपती आपला बाप्पा आहे असंच वाटतं.
मला आज इनफॅक्ट दुपारी आमंत्रण आलं. दोन तीन दिवस ते माझा फोन ट्राय करत होते, पण मी नो नेटवर्क एरियामध्ये शूटिंग चालू होतं, तर माझ्या दुपारी अचानक आल्यावरती मला कळेना तर मी कशी जाऊ शूटिंग सोडून.
मग म्हटलं मी रात्री साडेदहापर्यंत आले तर चालेल का? तर ते म्हणे हो हो welcome. ते मला एक खूप चांगलं वाटलं की सोयीनं घेतलं आणि मी येऊ शकले. आता साडेदहा पावणे अकराला मी रात्री आली इकडे, बाप्पाचे दर्शन घेतलं, साहेबांबरोबर आरती झाली आमची सगळ्यांचीच, पण छान आहे, धन्य झाले मी खरंच.
Thank you so much ताई, thank you.
Thank you, thank you, thank you, thank you, thank you so much.
तुम्ही खूप छान दिसताय. माननीय एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री झालेले आहेत तेव्हापासून अगदी सर्वसामान्यांसाठी देखील ही दारं उघडली गेलीत. सेलिब्रिटींसाठी तर उघडली आहेतच, पण सर्वसामान्यांसाठी अगदी दोन दिवस पूर्वीच आपण शेतकऱ्यांच्या मुलांचा व्हिडिओ पाहिला, त्याच्यामध्ये ते सगळे आले होते भेटायला.
शेतकऱ्यांच्या मुलांचं, एस टी कर्मचारी असतील, आपले पोलीस जे आहेत कर्मचारी, ते सगळेच जण येऊन इथे त्यांना आरतीचा मान मिळतो.
आरतीचा मान मिळतो. आज मी देखील पालघरसारख्या अगदी छोट्या शहरातून आहे आणि तिथून आम्ही आज आलो. मला एवढ्या आग्रहाचं आमंत्रण आल्यानंतर मीही भारून गेले.
ते खूप असे कार्यकर्त्यामधून पुढे होत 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 आज मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचले. त्याच्यामुळे सर्वसामान्यांच्या मनात काय आहे त्याची जाणीव त्यांनी आजही जपून ठेवली आणि असा मुख्यमंत्री आपल्याला लाभले हे आपल्यासाठी बाप्पाची कृपाच म्हणावी लागेल.
अगदीच खरं आहे, बाप्पाचीच कृपा आहे. गणपती बाप्पा.
मोरया.
तू कधी आली होती का वर्षा बंगल्यावर?
मी कधीच नाही आले होते आणि खरंच मला इकडे जेव्हा आमंत्रण मिळालं तेव्हा मी तर देवाला धन्यवाद बोलले की, आणि ऑफकोर्स सर सचिन सरांना पण बोलले आणि मनात मनात तुम्हालाही बोलले की खरंच माझ्या आयुष्यामध्ये अगदी सोन्यासारखी माणसं तुम्ही पाठवली आहेत बाप्पा.
साहेब आहेत ना, माणसाशी माणसाप्रमाणे माणसासारखा वागणारा माणूस आहे एकनाथ शिंदे साहेब. तुझ्या लक्षात आलं असेल इथे पण सगळं की मुख्यमंत्री ते वाटतच नाही, ते घरातला एक प्रमुख माणूस असा वाटतो. वडीलधारे माणसं जसे फिरत असतात तसे ते फिरत होते की नाही,
हो हो, आणि सगळ्यांना अगदी आपुलकीने विचारपूस करत होते, जेवलेत का असं, म्हणजे जे सेलिब्रिटी होते त्यांना तर विचारतच होते, त्यांच्याशी तर गप्पा करतच होते, पण जे कर्मचारी आहेत त्यांच्याही बद्दल विचारते काय बाबा कसं आहे, म्हणजे असं इतक्या आपुलकीने एवढं त्यांच्या लक्षात ते कसं ठेवत होते आणि इतक्या बिझी शेड्यूलमध्ये.
की ही सगळी जी जबाबदारी असते आपल्या मराठी इंडस्ट्रीतली गणपती दर्शनाची, सगळी माझ्यावर दिलेली असते, विश्वासाने दिलेली असते की प्रत्येक इंडस्ट्रीतला माणूस आला पाहिजे, त्याची छान सोय झाली पाहिजे, तो छान पोटभर जेवून गेला पाहिजे.
हो, मी पाहिलं तुम्ही अगदी आपुलकीने तुम्ही देखील सगळ्यांना विचारत होता. म्हणजे खरं म्हणजे मला अगोदर याच्या आधी खूप जास्त भीती होती, बरेच मनात प्रश्न होते की माहीत नाही कसं असेल काय असेल, आपण बोलू शकू नाही बोलू शकू सगळ्यांबरोबर, म्हणजे बरेच बरेच प्रश्न होते.
हम्म.
पण त्याच्यातला आता एकही प्रश्न माझ्या मनामध्ये नाही उरलेला आहे.
आणि मी आता यावेळेला गणपती बाप्पाच्या चरणी हीच प्रार्थना केली, हे तिसरं वर्ष आहे, पुढचं वर्ष सुद्धा इथे साहेबांचाच गणपती बसो आणि त्या दर्शनाला आम्ही सगळे पुन्हा एकदा यावं. गणपती बाप्पा मोरया.
मोरया. मंडळी, आता आम्ही निघालेलो आहोत घरी जाण्यासाठी. मुख्यमंत्र्यांसोबत बाईट नाही घेता आली कारण ते आरतीनंतर मीटिंगमध्ये बिझी झाले, पण त्यांच्यासोबत मला महाआरतीचा लाभ मिळाला, यातच मी धन्य झाले, मला खूप आनंद झाला यातच. पण नक्कीच पुढे असं फ्युचरमध्ये एखादा व्हिडिओ त्यांच्यासोबत मला करता आला तर आपण नक्कीच करूया.
पण त्यांचा अ, पाहुणचार, सगळ्यांची आदराने बोलणं, हे सगळं खूपच खूप वेगळं होतं. म्हणूनच माननीय श्री एकनाथ शिंदेजी हे आपले मुख्यमंत्री आहेत. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा आणि आपले बाप्पा कसे वाटले हे नक्की कमेंट करून सांगा. बोला गणपती बाप्पा मोरया.